अरे आलात तुम्ही, दिसतंय ना तयारी सुरू आहे. हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये Shree Thoughts. आणि मित्रांनो बघताय तुम्ही आपली टेल बॅग रेडी आहे, आपलं एक सॉरचं जे आपण रायडिंग जॅकेट घेतलेलं आहे ते आपलं रेडी आहे. आणि ह्याच्यासाठी आपण एक रायनॉक्सचं रेन कव्हर सुद्धा आणलेलं आहे. सो जोरो सोरो से तयारी सुरू है दोस्तों. आणि ऑब्व्हियसली ही एक बाईक राईडची तयारी आहे. होय मित्रांनो, आता आपली लवकरच एक मोठी लॉंग अशी बाईक राईड होणार आहे. तर ती बाईक राईड तुम्हाला अर्थातच आपल्या Shree Thoughts वरती पाहायला मिळणार आहे. आणि कुठे जाणार आहे, काय जाणार आहे ते मे बी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन, कारण की मित्रांनो भरपूर जोरात तयारी सुरू आहे, भरपूर जोरात खर्च झालेला आहे, मोठा भला मोठा. आता खर्चाचा ब्रेकअप मे बी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईनच तुम्हाला, म्हणजे तुम्हाला देखील एक अंदाज येईल की एक मोठी चांगली तुम्हाला बाईक राईड जर करायची असेल तर साधारण किती खर्च येतो काय वगैरे त्या सगळ्या गोष्टीचा पण तुम्हाला देखील एक अंदाज येईल. त्यासाठी मी तुम्हाला खर्चाचा ब्रेकअप सुद्धा देईन, पण तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मे बी हा किंवा नेक्स्ट व्हिडिओ जोपर्यंत तुम्ही पाहाल तोपर्यंत आपण राईड पे निकल चुके होंगे. येस, खूपच जवळ आलेत मित्रांनो ते दिवस आता. म्हणजे एक शॉर्टमध्ये सांगतो, जास्त वेळ घेत नाही. म्हणजे काही वर्षांपूर्वी, चार वर्ष मे बी झाले असतील, त्या 4 ते 4-4.5 वर्षांपूर्वी मी एक स्वप्न पाहिलं होतं की आपलं देखील एक YouTube channel असावं, आपण देखील GoPro वापरावा, आपण देखील बाईक राईड करावी, आपण देखील Long Bike Ride करावी. आणि हो मित्रांनो, मी ह्या शब्दावरती जोर इतक्याच गोष्टींसाठी देतोय की आपली एक आता Long Bike Ride होणार आहे. अप्रॉक्सिमेटली 1000-1200 किलोमीटर आपले जाऊन येऊन होतील एवढी गॅरंटी आहे, कारण की सिंगलच 400-450 आहे आणि तेवढाच आपल्याला परत रिटर्न यायचं आणि तिथं आपण काय फिरणार आहे त्या सगळ्या गोष्टी. आणि हो, तुम्हाला एक हिंट दिलेली आहे, 400-450 किलोमीटर पुण्यापासून. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच गेस करू शकता आणि ज्यांचं उत्तर बरोबर येईल ना त्यांना मी शाउट आउट देईल. आता ह्या गोष्टी मी ह्यासाठी हा मी मुद्दा छेडतोय कारण की मागचे 10 व्हिडिओ जर काढले ना, क्या बात आहे, क्या व्ह्यूज दिलेत राव तुम्ही, म्हणजे हॅट्स ऑफ आहे तुम्हाला. प्रत्येक व्हिडिओला 100, 125, 150, 100, 125, 150, काही व्हिडिओजला तर 50-70 पण व्ह्यूज आहेत आपल्याला. म्हणजे हे 50-70 के कधी होणार माहित नाही, पण सध्या तरी नुसते 50-70च आहेत. तर पुन्हा एकदा तुम्हाला हॅट्स ऑफ, खूप छान छान व्ह्यूज देताय बरं का तुम्ही मला.
म्हणजे काय आता ह्या मुद्द्यावरती मी काय बोलू, म्हणजे एवढा सगळा खर्च करतो, जाऊ दे यार, परत परत तेच तेच बोलण्यात काय पॉईंट नाहीये. फक्त एवढं सांगतो की आता ह्या सिरीजकडून तरी मला भरपूर अपेक्षा आहेत. ह्या सिरीजमध्ये तरी तुम्ही मला चांगले रिस्पॉन्सेस द्याल अशी अपेक्षा आहे आणि हीच अपेक्षा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ठेवत असतो. पण प्रत्येक वेळेस माझं अपेक्षा भंग होतो, माझी निराशा होते आणि माहिती नाही म्हणजे व्ह्युअर्स तुम्ही जर आहात तर तुम्हाला कुठली गोष्ट खटकतीये किंवा तुम्हाला का व्हिडिओज आवडत नाही आहेत. आणि ऑब्व्हियसली व्ह्यूज नाही आहेत म्हणजे व्हिडिओज आवडत नाहीत, हे सिम्पल गणित आहे. त्यामुळे त्या खोलात मी आता जास्त जाणार नाहीये. ते आपण थ्रू आउट आता म्हणजे ना मी तुम्हाला कितीही ते इरिटेटिंग झालं ना तरी थ्रू आउट आता प्रत्येक व्हिडिओमध्ये मी ही गोष्ट मांडणार आहे की यार मित्रांनो असं करू नका, व्ह्यूज पाहिजेत, लाईक्स पाहिजेत, तुमचे शेअरिंग पाहिजे आणि कितीसा वेळ लागतो. आपले व्हिडिओ काय फार अर्धा अर्धा तासाचे, एक एक तासाचे नसतात, हार्डली 10 मिनिटं 15 मिनिटं, मॅक्स टू मॅक्स 20-22 मिनिटाचे मी व्हिडिओ बनवतो. त्यापेक्षा कुठलाही आपला मोठा व्हिडिओ नसतो. आता जाऊ दे, ही गोष्ट मी जास्त खेचत नाही, फक्त एवढीच एक गोष्ट सांगतोय की आपल्याला व्ह्यूज पाहिजेत, आपल्याला तुम्ही व्हिडिओज पहा, तुम्ही तुमच्या मित्रांना फॅमिलीला शेअर करा, तरच ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जास्त पाहायला मिळणार आहेत. आणि म्हणजे काय म्हणतात त्याला, पुढे जाऊन जर असंच जर चालू राहिलं तर काय या सगळ्या गोष्टी सोडण्याचा सुद्धा विचार येऊ शकतो मनामध्ये. पण आता सध्या तरी तसा कुठलाही विचार नाहीये. पण रायडिंग तर सुरू राहील, व्हिडिओजचं माहित नाही. म्हणजे जर व्ह्यूजच नसेल आणि एवढा सगळा आपण कष्ट घेऊन पावसा पाण्याचा एवढं सगळं काय म्हणतात त्याला व्लॉगिंग करून जर व्ह्यूजच येत नसतील तर मग कशाला ना ते कष्ट, हा पण मनात विचार येऊ शकतो पुढे जाऊन. पण आता तरी तसं काही नाहीये. आता तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. बाईक रायडिंग सुरू होणार आहे, सुरूच आहे. कार ट्रिप सुद्धा असणारच आहेत. ट्रेकिंग थोडं होत नाहीये तर तेही लवकर होईल. सो स्टे ट्यून. आणि आता ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ना ह्याच्याबद्दल आपण डिटेल्ड ह्या व्हिडिओमध्ये बोलणार. जास्त लॉंग नाहीये हा पण व्हिडिओ मी शॉर्टमध्ये कव्हर करणार आहे. आणि अजून आपण काय काय खरेदी केली आहे ना ह्या राईडच्या दृष्टीने हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. ऑलराईट, सध्या आपण आहे ना फॉर the time being आपलं जॅकेट आणि रेनकवर मी तुम्हाला दाखवतो. त्याच्या आधी आपली आपण आहे ना मी तुम्हाला टेल बॅग जी आहे ती तुम्हाला दाखवतो. येस मित्रांनो, ही आपण एक टेल बॅग घेतलेली आहे. म्हणजे I think इकडे नाव आहे, हा इन्व्हिक्टसची टेल बॅग आपण घेतलेली आहे. म्हणजे तुम्ही आपण जी Mumbai to Thane bike ride केली होती ती जर तुम्ही पाहिली असेल तर तुम्हाला नक्की माहीत असेल की परेश आपला स्टोरी ऑन व्हील्स त्याच्याकडनं आपण ही आपली टेल बॅग परचेस केलेली आहे. म्हणजे त्यांनी हार्डली काहीतरी एक का दोन राईडमध्येच यूज केली होती असं म्हणजे. आणि मग आपण त्याच्यानंतर ही त्याच्याकडनं परचेस केलेली आहे. तो बऱ्यापैकी चांगल्या कंडिशनमध्ये आहे, व्यवस्थित आहे. त्यांनी पण आपल्याला व्यवस्थित हँडओव्हर केलेली आहे. एकदम सगळे ह्याच्यातले प्रोटेक्शन्स वगैरे सगळं आहे. त्यानंतर ह्याचं रेन कव्हर सुद्धा आहे.
तर ते सुद्धा आपल्याला मिळालेलं आहे ह्याच्याबरोबर. म्हणजे आता पावसाळा सुरू आहे तर ह्या गोष्टी आपल्याला उपयोगी पडतील. म्हणजे आता ह्याचं म्हणजे कॅपॅसिटी वगैरे किती आहे ते मला आता माहीत नाही आहे, तर मी इथं देईनच ते. आणि प्रॉपर मोठी खूप टेल बॅग आहे, इन्व्हिक्टस म्हणजे ब्रँड आहे ऑब्व्हियसली. आणि इथं तुम्हाला दिसत असेल तर बॉटल्स ठेवायला जागा आहे. त्यानंतर एवढी म्हणजे आता तुम्हाला कॅमेरात अंदाज येणार नाही, पण साधारणपणे एवढी स्पेस आहे बॅगेत, त्यामुळे भरपूर आपलं एक 8-15 दिवसाचं सामान सहज बसू शकतं. पण डोंट वरी, आपली ट्रिप एवढी मोठी नाही आहे, आपण 4-5 दिवसांसाठी चाललेलो आहे. साईडला सुद्धा त्याचे पॅनल्स आहेत, इथं पण तुम्ही काही काही तुमचे इसेन्शियल्स ठेवू शकता. इथं फर्स्ट एड किटसाठी त्यांनी जागा ठेवलेली आहे, खूप चांगली संकल्पना आहे ही. आणि इथे देखील काही स्पेस आहे, म्हणजे जर काही गोष्टी तुम्हाला इथं ठेवायच्या असल्या तर इथं ठेवू शकता. आणि इथं सुद्धा एक कंपार्टमेंट दिलेला आहे, ह्याच्यात पण तुम्ही बऱ्याचशा गोष्टी ठेवू शकता. सो ही अशी एकंदरीत आपली टेल बॅग आहे मित्रांनो. आता आपण जाणार आहोत आपल्या ज्युपिटर 125 वरती. येस, आपण ही राईड ज्युपिटर वरती करणार आहोत आणि 1000 किलोमीटर्सची आपली राईड आहे ती ज्युपिटर वरती. म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये I think Omkar last time बोलला होता, आणि हो, ओमकारच आहे आपल्यासोबत यावेळेस सुद्धा. तुम्हाला तो आपल्या राईडच्या व्हिडिओजमध्ये पाहायला मिळेलच. तर तो जे बोलला होता ना तीच गोष्ट मित्रांनो, की बाईक नाही म्हणून रायडिंग नाही असं नसतं. बाईक कुठलीही असो राईड करता येते, फक्त रायडरमध्ये स्पिरिट पाहिजे आणि ऑब्व्हियसली तुमची बाईक कंडिशन पाहिजे, म्हणजे चांगली मेंटेन केलेली असावी. आता तुम्हाला तर माहिती आहे आपली ज्युपिटर आहे ती म्हणजे आता आपण नवीनच परचेस केलेली आहे, हार्डली एक 7-8 महिने वगैरे झाले असतील किंवा आता 1-2 महिन्यात तिला वर्ष होईल, पण आपण ती प्रॉपर मेंटेन केली आहे. आता 10,000 किलोमीटर रनिंग त्याचं कंप्लीट होत आलेलं आहे. आणि त्याच्यावरून मला ती पण एक आयडिया आली की ही आपली राईड झाल्यानंतर आहे ना आपण एक त्या गाडीचा रिव्ह्यू सुद्धा बनवूया. आता वॉक थ्रू रिव्ह्यू आपण काहीच बनवलेलं नाही त्या गाडीचा, तर आपण डायरेक्टली आहे ना आता त्या ज्युपिटरचा आहे ना 10,000चा एक्सपिरियन्स कसा होता माझा ना ते आपण डिस्कस करूयात पुढं कुठल्या तरी व्हिडिओमध्ये. पण आत्ता तुम्हाला आपली सगळी प्रिपरेशन्सचे 1 किंवा 2 व्हिडिओज पाहायला मिळतील आणि त्यानंतर आपण थेट राईडला निघून जाणार आहोत. ओके, थोडासा आता अँगल चेंज केलेला आहे कारण की आता तुम्हाला दाखवायचं आहे आपलं, अरे काय झालं, चालू आहे, चालू आहे. तुम्हाला आपल्याला दाखवायचं आहे आपलं रायडिंग जॅकेट. सो येस मित्रांनो, हे आपलं एक्सॉरचं रायडिंग जॅकेट आहे. हे बघा इथं त्याचं नाव दिसत असेल, I don't know कॅमेरात कसं दिसतंय. सो हे आपलं रायडिंग जॅकेट आहे, हे आपण आपल्या बाईक राईडमध्ये यूज करणार आहोत ऑब्व्हियसली. आणि हे पण आपण आपला प्रतीक जो आहे ना, एक मित्र आहे आपला डोंबिवली, डोंबिवली नाही कुठं, ठाण्याचा, टुरिंग लाईफ प्रतीक सुर्वे, त्याच्याकडनं आपण हे रायडिंग जॅकेट परचेस केलं होतं. सो हे आपल्याला सेफ्टीसाठी खूप इम्पॉर्टंट ही थिंग्स आहेत, त्यामुळं मी हे परचेस केलेलं आहे. आणि फटाफट आता तुम्हाला घालून दाखवतो, कारण की मागच्या कुठल्याही आपल्या व्हिडिओमध्ये मी फक्त आता त्या राईडमध्ये मी घातलं होतं, पण त्याच्याबद्दल आपण काही जास्त बोललेलो नव्हतो त्यावेळेस. पण आता मी तुम्हाला ते घालून दाखवतो ते आपल्याला कसं दिसतं काय ते.
ऑल राईट, ओके, हा परफेक्ट. आणि हे एक्सेल साईज असल्यामुळे ना आपल्याला फिटिंगला पण याला काही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित एकदम बसलेलं आहे हे. आता माहित नाही माईकमध्ये खूप खरखर होत असणार आहे, तरी पण मी तुम्हाला ना जे चेन सुद्धा लावून दाखवतो, म्हणजे तुम्हाला ते फिटिंग त्याची परफेक्ट दिसेल. ओके, सो असं काहीसं हे जॅकेट आहे. लेवल 2 प्रोटेक्शन आहे, ऑब्व्हियसली इथं पॅडिंग आहे, इथं एल्बो पॅडिंग आहे, शोल्डरला पण पॅडिंग आहे दोन्ही साईडला, त्याच्यानंतर मागे सुद्धा इथं पॅडिंग आहे वरती, आणि याच्यात चेस्ट पॅड पण येतात, पण ते मी आत्ता काढून ठेवलेले आहेत. पण ओव्हरऑल एकदम जबरदस्त आहे आणि फिटिंग पण आहे, म्हणजे बघा जास्त टाईट पण होत नाही एवढं आहे. आणि ऑब्व्हियसली इथं त्याला ऍडजस्टेबल्स आहेत, तर तुम्ही ते तुमच्या वेस्टला टाईट करून घेऊ शकता आणि हाताला सुद्धा इथं त्याचे हे आहेत, तर त्यानुसार तुम्ही ते ऍडजस्ट करू शकता तुमची जशी साईज असेल तशी. आणि फटाफट आहे ना तुम्हाला आता आपलं जे रायनॉक्सचं आपण रेनगिअर घेतलेलं आहे ना ते पण तुम्हाला दाखवतो. म्हणजे बघा 3 ब्रँडच्या आपण सेफ्टी बाबा घेऊन चाललेलो आहे. आता सगळ्यात पहिलं म्हणजे इन्व्हेक्टसची टेल बॅग आहे, एक्सॉरचं आपलं जॅकेट आहे आणि रायनॉक्स, हे तिन्ही वेगवेगळे ब्रँड आपण सोबत घेऊन चाललेलो आहोत. आणि ऑब्व्हियसली ब्रँड आहेत म्हणूनच सेफ्टीची गॅरंटी आहे. थोडे खर्च जास्त होतात, पैसा ऑब्व्हियसली जास्त जातो. म्हणजे ह्याचं मी प्राइसिंग तुम्हाला सांगून टाकतो. ही टेल बॅग आपण I think 3500च्या आसपास वगैरे घेतली होती आणि हे जॅकेट सुद्धा त्याच रेंजमध्ये आहे, 3-3.5 हजार, मला आता एक्झॅक्ट प्राइस नाही माहिती. आणि हे जे रायनॉक्सचं रेन कव्हर आहे हे आपण कालच घेतलेलं आहे आता पुण्यातून, हे आपण डायरेक्टली शॉपमध्ये जाऊन परचेस करून आलेलो आहे. तर हे आपल्याला साधारणपणे 1450 रुपयाला पडलं. तर असं एकंदरीत कॉस्टिंग आहे. आता ह्याच्यावरती आहे ना मी अजूनही काही टेस्ट केलं नाही, हे सगळं तुमच्या समोर सुरू आहे. तर आता मी फक्त आहे ना रेन कव्हर ह्याच्यावर घालून बघतो की कसं फिटिंग होतंय, म्हणजे आपला विषय सॉर्टेड. या सो हे मित्रांनो आपलं रायनॉक्सचं रेन कव्हर आहे. This is the branding. Okay, so मित्रांनो आपल्याकडं आहे ना रेनकोट तर आहे, पण प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, तुम्हालाही माहिती आहे की आपण ते रेनकोट जनरली डेली यूजसाठी, ऑफिसला जाण्यासाठी वगैरे यूज करतो, तर त्यातून काय फारशी सेफ्टी होते असं नाही. सेफ्टी इन the sense पाणी किती काही केलं तरी पाणी आतमध्ये येतच, त्याच्यामुळं त्याच्यावरती जास्त भरोसा न ठेवता मी हे आपल्याला नवीन एक चांगलं रायनॉक्सचं ब्रँडेड असं रेनकवर आणलेलं आहे आणि ऑब्व्हियसली निऑन कलर घेतलेला आहे. निऑन कलर का घेतला तर कधी सपोज आता आपला का कुठलाही प्लॅन नाहीये नाईट राईड करायचा, आणि हे पण म्हणजे मी पण ही गोष्ट अवॉइडच करतो आणि तुम्हालाही मी हे नक्की सांगेन की नाईटचं बाईक रायडिंग तुम्ही शक्यतो अवॉइड करा. तुमच्याकडे प्रॉपर तुम्ही एक्सपिरियन्स असाल, सेफ्टी सगळी फुल असेल 100% तर तुम्ही करू शकता, पण शक्यतो मी अवॉइड करतो. पण जर कधी वेळ आलीच ना तर ह्या टाईपचे जे जर्किन्स जॅकेट असतात ना ते तुम्हाला युजफुल होतात, कारण की ह्याच्यावरती लाईटचं रिफ्लेक्शन पडलं ना की कुठूनही लांबून हे दिसतं. आता माहित नाही माईकचा आवाज कसा येतोय, माईक आतमध्ये गेलाय, तर आपण आता फटाफट आहे ना मी तुम्हाला हे घालून दाखवतो. आणि आपल्याला मी तुमच्या समोरच हे टेस्टिंग चाललेलं आहे, मी अजून एकदाही घातलेलं नाही. आता तुमच्या समोरच ह्याचं आपल्याला टेस्टिंग होऊन जाईल की बाबा या जॅकेटवरती हे बसतोय का नाही.
थोडं लांबून असं घ्यावं लागणार आहे याला. ओके, ठीक आहे. All right, all right, perfect perfect. मित्रांनो, फिटिंग झालेलं आहे. मित्रांनो, होतंय माझं काय, टंग स्लिप झाली, आनंद, दुसरं काय नाही. तुम्हाला तर माहिती आहे आपण आनंदी माणूस आहे. <laughs> कमेंट करा आनंदी आहे का नाही सांगा. म्हणजे मी आनंदी नाहीये तुमचे व्ह्यूज आणि लाईक्स पाहून, पण ओव्हरऑल मी तसा आनंदीच माणूस आहे. ऑल राईट, फालतू बडबड झालेली आहे, आपण आता कामाबद्दल बोलूया. येस मित्रांनो, परफेक्ट फिटिंग कसं दिसतंय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. Done and dusted. चलो, बाईक राईडसाठी आपण रेडी आहोत. हो हो हो, एकच गोष्ट या, कचकून गरम होणार आहे याच्यामध्ये, कारण की ड्रायफिट जरी टी शर्ट मी आतमध्ये घातलाय ना तरी पण वरून जॅकेट घातलेलं आहे, रायडिंग जॅकेट, आणि त्याच्यावरती हा रेनकोट, आणि ह्याचं मटेरियल बघता ऑब्व्हियसली हे उन्हामध्ये गहाण गरम होणार आहे, बेकार गरम होणार आहे. पण ठीक आहे, गरम झालं तरी चालेल, सेफ्टी फर्स्ट, सेफ्टी इम्पॉर्टंट आहे आणि हेच मी माझ्या प्रत्येक ठिकाणी सांगत असतो, कारण की आपण कुठलेही फालतूचे ॲडव्हेंचर करत नाही, कुठलेही फालतूचे धाडस आपण करत नाही आणि त्यासाठीच राईड सेफ, ट्रॅव्हल सेफ, सह्याद्रीत फिरा, निसर्गात फिरा, पण आनंदाने, सुखाने आणि दुसऱ्याला त्रास न देता, निसर्गाची हानी न करता फिरा आणि सेफ्टी घेऊन फिरा, आनंद घ्या. ऑलराईट मित्रांनो, ह्याच सुंदर अशा नोटवरती मी हा व्हिडिओ आपला इथंच एंड करत आहे. कोणत्या कारणास्तव तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज मित्रांनो व्ह्यूज पाहिजेत. म्हणजे आता तुम्ही दोनदा तीनदा आपला व्हिडिओ पहा, पण मला व्ह्यूज पाहिजेत, कारण की कॉन्फिडन्स त्याच गोष्टीने आमचा बूस्ट होतो आणि ती गोष्ट नसेल तर मग समजने वाले को इशारा काफी है. मी आता जास्त बोलत नाही. Okay, tata, bye bye, take care. आणि हो, कंटिन्यू राहा, भरपूर मोठी सिरीज आहे, भरपूर काही गोष्टी पाहायला मिळणार आहेत आणि पहिल्यांदा तुम्हाला आपल्या चॅनलवरती I think दुसऱ्यांदा मे बी मोटो ब्लॉग पाहायला मिळणार आहे. सेटअप अजूनही झालेला नाही माझा, पण बघूयात आता एक का दोन दिवस राहिलेत आपल्याकडे तयारीचे, तेवढ्यात आपल्याला किती जमतंय, किती गोष्टी पॉसिबल आहेत ते आपण ट्राय करूयात आणि मोटो ब्लॉग करण्याचा नक्की प्रयत्न करू ह्या राईडमध्ये, ह्या ट्रिपमध्ये. Okay, tata, bye bye.